धुळ्यात IMAहाॅलयेथे हॉस्पीकाॅन कार्यशाळा, नवीन कार्यकारिणी पदग्रहण व जीवन गौरव पुरस्कार वितरण समारंभ कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी क्युमाइन क्लब समोरील IMA hall या सभागृहात भारतातील वैद्यकीय क्षेत्रात अग्रेसर इंडियन मेडिकल असोसिएशन IMAच्या वतीने सकाळी 9 वाजेपासून हॉस्पीकाॅन कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेत IMA धुळे शाखेच्या वतीने नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण, त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रात बहुमोल योगदान देणारे दोन डॉक्टरांना सन्मानपूर्वक जीवन गौरव पुरस्कार वितरित करण्यात आला. सदर हा कार्यक्रम IMAच्या धुळे शाखेच्या वतीने करण्यात आला. तर या हॉस्पीकाॅन कार्यशाळेत सकाळी 9 वाजेपासून डॉक्टर आणि आनंदाची गुरुकिल्ली या विषयावर डॉक्टर संजय जोशी धुळे यांनी कार्यशाळेत मार्गदर्शन केले. तर स्वर्गीय वनमाला शहा ओरेशन लहान रुग्णालयाचे डिजिटलायझेशन या विषयावर डॉक्टर राखी अग्रवाल मुंबई यांनी मार्गदर्शन केले. तर मेडिकल लीगल केसेस या विषयावर डॉक्टर शिवकुमार उत्तुरे मुंबई यांनी मार्गदर्शन केले. तदनंतर जैविक घनकचऱ्याचा प्रश्न या विषयावर डॉक्टर मंगेश पाटे मुंबई यांनी देखील मार्गदर्शन केले. रुग्णालयाची नोंदणी व परवाना नूतनीकरण, अग्निशमन सुविधा या विषयावर डॉक्टर संजय पाटील पुणे यांचे मार्गदर्शन लाभले. त्यानंतर पॅनेल परिसंवादाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी पार पडला. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने डॉक्टर कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. तर यावेळेस नूतन कार्यकारिणी देखील या ठिकाणी जाहीर करण्यात आली. नूतन कार्यकारिणीची शपथग्रहण, पदग्रहण या ठिकाणी घेण्यात आला. IMAच्या धुळे शाखेच्या वतीने 2024-25 या वर्षासाठी नूतन कार्यकारिणीचे या ठिकाणी पदग्रहण सोहळा पार पडला. त्यात नूतन अध्यक्ष म्हणून डॉक्टर नारायण गलानी, उपाध्यक्ष डॉक्टर मनीष जाखेटे, सचिव डॉक्टर रवींद्र सोनवणे, खजिनदार डॉक्टर चेतन पाटील, डॉक्टर कल्पेश बोरा व इतर नूतन पदाधिकाऱ्यांचे पदग्रहण या ठिकाणी संपन्न झाले. तर विशेष म्हणजे या ठिकाणी दोन डॉक्टर्सना या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला. त्यात IMA धुळे शाखेच्या वतीने ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर कृष्णमोहन सैंदाने व डॉक्टर आशालता बापना यांना जीवन गौरव पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. तर या प्रसंगी मोठ्या संख्येने डॉक्टर्स या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात डॉक्टरांच्या विविध समस्या संदर्भात आपण आवाज उठवणार असून सर्व डॉक्टर्स यांनी एक संघटित राहावे असे देखील आश्वासन या ठिकाणी मान्यवरांनी मनोगतातून केले. तर यावेळेस या एका वर्षाच्या कालखंडात डॉक्टरांच्या समस्या सोडवू असा विश्वास नूतन अध्यक्ष डॉक्टर नारायण गलानी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
I, your name, Do solemnly affirm
Solemnly affirm
that I will bear true faith and allegiance
that I will bear true faith and allegiance
to the Constitution of IMA as per law established,
to the Constitution of IMA as per law established,
that I will uphold the sovereignty and integrity of India,
that I will uphold the sovereignty and integrity of India,
that I will faithfully and conscientiously discharge my duties as your whatever your office bearer post is,
that I will faithfully and conscientiously discharge my duty as
that I will do right to all IMA members
all IMA members
in accordance with the Constitution of the law,
in accordance with the Constitution of the law,
without fear or favor, affection or ill will,
without fear or favor, affection or ill will,
that I will not directly or indirectly
that I will not directly or indirectly
communicate or reveal to any person or persons
communicate or reveal to any person or persons
any matter which shall be brought under my consideration
any matter which shall be brought under my consideration
or shall become known to me as an office bearer of IMA Dhule,
as an office bearer of IMA
except as may be required for the due discharge of my duties, that I will not indulge in any unethical medical practices.
that I will not indulge in any unethical medical practice.
Congratulations.
माझा मागचा इतिहास हा दिसतोय. मी या क्षणाला किंवा या ठिकाणी ज्या पदावर पोहोचतोय, तर मला वाटतं सर्व धुळे IMAचे मेंबर्सनी युनॅनिमसली एक मताने तो दिलेला पुरस्कार आहे. पण मी ज्या ठिकाणाहून आलो आणि ज्या ठिकाणापर्यंत पोहोचलो त्याची मात्र सर्व कल्पना सगळ्यांना नसावी, पण IMA पदाधिकाऱ्यांना असावी. त्याचं कारण मी सांगतो मित्र, पहिलीपासून माझं गाव आडवाडी हे काठावर, आणि ते छोटंसं गाव होतं, खेडेगाव होतं. त्या गावात माझं प्राथमिक शिक्षण सुरू झालं. त्या ठिकाणी ST सुद्धा नव्हती, जायला रस्ता सुद्धा नव्हता. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये 6 महिने ST बंद, जायचं साधनच बंद, कोणाला कुठे जाता येत नाही, गावामध्ये एकही डॉक्टर नाही. तुम्ही कल्पना करा, एखाद्याला सर्दी पडतो, खोकला, टायफॉइड काय झालं तर त्याला ट्रीटमेंट कशी मिळणार? तर मॉर्टॅलिटी फार अतिशय आहे.
विशेषतः डिलिव्हरीच्या पेशंट अतिशय धोकेदायक असं सिच्युएशन होती. आणि त्यानंतर मी जेव्हा सातव्या आठव्यात गेलो तेव्हा एक BMS doctor त्या ठिकाणी, एकुलता एक डॉक्टर, आणि तो सगळं करायचा बिचारा. तर त्याच्या पद्धतीने त्याच्या जेवढा ॲक्युमेन असेल, त्याचं स्किल असेल, तेवढं सगळं करायचं आणि त्यातून बरेचसे पेशंट वाचायचे सुद्धा. त्याकडे अँटीबायोटिक्स नव्हतेच. मला कल्पना आहे, सर्व मोठमोठे या ठिकाणी सिनियर सर्जन बसलेले आहेत. पेनिसिलिन, सल्फा याच्याशिवाय दुसरं काही मेडिसिनच नाही. क्लोरॅम्फेनिकॉल जरी आणायचं म्हटलं क्लोरोमायसिटीन, तरी ते फॉरेनवर इम्पोर्ट करावं लागायचं आणि त्या काळी त्या ठिकाणी मिळणंही शक्य नव्हतं. अशा ठिकाणाहून मी आलो. म्हणजे मला एक रिजनल, सामाजिक, आर्थिक आणि एज्युकेशन या सगळ्या गोष्टी माझ्या नकारात्मक होत्या, जेणेकरून मी शिकू नये, पुढे पुढे जाऊ नये, अशा त्या सगळ्या सामाजिक गोष्टी होत्या. पण तरी त्यातून मार्ग काढत पुढे मी जात राहिलो आणि मार्गक्रमण करत राहिलो.
पदग्रहण होतं आणि हे वर्षातनं एक वेळा येतं आणि एक वर्षासाठी त्यांचं टेन्युअर असतं. ह्या वर्षी आमचे दोस्त आणि भाऊबंद जे आहेत डॉक्टर गलानी साहेब, त्यांनी धुळे IMAचा प्रेसिडेंटशिप ह्या वर्षी त्यांनी स्वीकारलं आहे आणि पुढच्या एक वर्ष धुळे IMAला ते लीड करतील. तर ही सर्वात मोठी आणि जबाबदारीची जी पोस्ट आहे, प्रेसिडेन्सी पोस्ट, ही सर्वात मोठी आहे आणि कुठल्याही IMAला जी दिशा द्यायचं काम करतो तो हा प्रेसिडेंट करत असतो आणि त्यांचा खूप एक्सपिरियन्स आहे. ते सेंट्रल वर्किंग कमिटी IMA हेडक्वार्टर्सचे पण मेंबर्स आहेत, म्हणून त्यांना माहिती आहे की IMAचं वर्किंग कसं आहे आणि ह्याची शाश्वती आहे की धुळे IMAसाठी हे काय ना काहीतरी पॉझिटिव्ह करणारच या वर्षात. म्हणून त्यांना आणि त्यांच्या पुऱ्या टीमला मी I give them congratulations and best wishes पुढच्या पुऱ्या एक वर्षाच्या टेन्युअरसाठी.
अध्यक्ष झालेत, काय सांगाल?
मध्ये.
भाग्यशाली समजतो की आज आमचे national vice president doctor Guture sir आणि national past vice president doctor Pachrekar sir, doctor Bhate sir, doctor Rajiv Agarwal हे सगळे आमचे IMAचे जे स्टॉलवर्ट्स आहेत, त्यांच्या संमतीने त्यांच्यासमोर माझा आज पदग्रहण समारंभ झाला IMA president म्हणून. आणि आम्ही आता हे आजपासून ही जबाबदारी स्वीकारली आहे. मेन म्हणजे आमचे जे लहान मोठे हॉस्पिटलचे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, रेग्युलेटरी नवीन नवीन रूल्स, कायदे वगैरे जे काय असतील त्यांच्या विरुद्ध आमचा जो लढा आहे तो चालू ठेवायचा आहे. ते मी माझी टीम निवड केलेली, जी अनाऊन्स केली, त्या टीमला घेऊन सबके साथ मी सर्वांना together we can, together we should and together we will. आणि आम्ही सगळे मिळून आमच्या जे फाईट्स आहेत, जे प्रॉब्लेम्स आहेत IMAचे, त्याच्यासाठी लढा देऊ आणि मी त्याच्यासाठी आम्ही आमचे सगळे प्रयत्न चालू राहील, ज्याच्याने आमचा सगळा डॉक्टर IMA फ्रॅटर्निटीचा फायदा होईल आणि त्याच्याने इनडायरेक्टली पब्लिकचाही फायदा होईल. हे दोन समजा.